Latur मध्ये छावा संघटनेच्या विजय घाटगेंना अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची मारहाण. कोकाटेंच्या व्हिडिओ संदर्भात तटकरेंना निवेदन देताना छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अंगावर पत्ते फेकल्यानं राडा. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण यांच्याकडून छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण. आमच्या नेत्यांबाबत असंवैधानिक भाषा वापरल्यानं मारहाण केल्याचं चव्हाण यांचं स्पष्टीकरण. छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगेंना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज Latur बंदची हाक. छावाच्या बंदला मराठा क्रांती मोर्चाचा पाठिंबा. राज्यभर पडसाद उमटण्याची शक्यता. अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून झालेल्या मारहाणीनंतर छावा संघटना आक्रमक. Nanded मध्ये टायर जाळून रास्ता रोको आंदोलन, तर Latur मध्ये राष्ट्रवादीचे बॅनर फाडले. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्या अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करा, अन्यथा कोर्टामध्ये जाऊ, सुप्रिया सुळेंचा इशारा. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील चार मंत्री नक्की घरी जाणार, पाचवा मंत्रीही गटांगळ्या खाणार, संजय राऊत यांची एक्सपोस्ट. अमित शहा लवकरच निर्णय घेणार, महाराष्ट्रामध्ये वेगवान घडामोडी घडणार, राऊत यांचा दावा. मुंबईच्या घाटकोपरमध्ये पुन्हा मराठी विरुद्ध हिंदी वाद. मराठी नाही हिंदीमध्ये बोलायचं, परप्रांतीय महिलेचा ग्राहकांना दम, महिलेच्या अरेरावीचा व्हिडिओ व्हायरल. मुंबई लोकलमधील महिलांमध्ये मराठी विरुद्ध हिंदी वाद पेटला. मुंबईमध्ये राहायचं असेल तर मराठी बोला, लोकलमध्ये महिलांचा संताप, वादाचा व्हिडिओ व्हायरल. राज ठाकरेंनी मुंबईच्या भेंडी बाजारमध्ये येऊन मराठी बोलून दाखवावं, उत्तर भारतीय सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांचं राज ठाकरेंना खुलं आव्हान. मराठी बोलण्यासाठी मंत्री प्रताप सरनाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भरला दम. महाराष्ट्रामध्ये नोकरी करायची असेल तर मराठी आलीच पाहिजे, सरनाईक यांच्याकडून मराठीसाठी आग्रह. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यामधील संघर्ष शिगेला. कल्याण ग्रामीणमधील चौदा गावांच्या नवी मुंबई महापालिकेतील समावेशासाठीचा निधी शिंदेंनी दिलाच नाही, नाईक यांचा आरोप. आजपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन. ऑपरेशन सिंदूर, भारत पाक युद्धबंदीवरून गोंधळाची शक्यता. पंतप्रधानांनी उत्तर देण्यावर विरोधक ठाम. बिहारमधील मतदार यादी पुनर्रचनेचा मुद्दाही गाजणार.